शनिवारी मध्यरात्री मद्यधुंद अवस्थेत पोर्शे कारमध्ये असलेल्या आरोपीनं दोघांना धडक दिली. या धडकेत दोघांचा मृत्यू झाला. पुण्याच्या कल्याणीनगरमध्ये घडलेल्या या घटनेचे पडसाद राज्यभर पसरले. या प्रकरणात आरोपीला 15 तासांच्या आत जामीन जरी मिळाला असला तरी त्याचे वडील नामवंत बिल्डर असलेल्या विशाल अगरवालला अटक झाली आहे. bramha corp या प्रसिद्ध ग्रुपचा प्रमुख असलेल्या विशाल अगरवालचं बांधकाम क्षेत्रात मोठं नाव आहे. हिंजवडी, बालेवाडी, कल्याणीनगरमध्ये त्याचे मोठे प्रोजेक्ट्स आहेत. मोठ्या मोठ्या अलिशान गाड्यांची आवड अगरवालला आहे. यापैकीच एका गाडीमुळे पुण्यात दोन तरुणांचा जीव गेला. अगरवालवर गुन्हा दाखल झाल्यानंतर तो पसार झाला. छत्रपती संभाजीनगरच्या अत्यंत साध्या हॉटेलमध्ये तो लपून होता. पोलिसांना गुंगारा देण्यासाठी त्याने आपला नंबर बदलला. अलिशान हॉटेल सोडून साध्या हॉटेलमध्ये वास्तव्य केलं. पण अखेर पुणे पोलीस आणि छत्रपती संभाजीनगरच्या गुन्हे शाखेनं त्याला बेड्या ठोकल्या. अगरवालला पोलिसांनी संभाजीनगरमधून ताब्यात घेत पोलीस आयुक्तालयात नेलं. पोलिसांनी प्रश्न विचारायला सुरुवात करताच "बच्चे से गलती हो गई, इसलिए इधर आया" असं म्हणत अगरवालने मुलाचीच बाजू लावून धरली. vishal agarwal आता पोलिसांच्या ताब्यात आहे. या प्रकरणात आता नवनवीन घडामोडी समोर येत आहेत. आता हे प्रकरण पुढे काय वळण घेणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.